नमस्कार, Pramila's Life या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत उन्हाळी स्पेशल कुरडई. तर या ठिकाणी 3 दिवस भिजून गहू घेतलेले आहे आणि ते छान प्रकारे असं त्यामधून चीक निघत आहे. असे आपण गहू या ठिकाणी भिजून घेतलेले आहे. आदोलीभर गहू आपण या ठिकाणी घेऊन त्याच्या कुरडया करणार आहोत. तर चला आता आपण हे गहू गिरणीमधून किंवा तुम्ही मिक्सरमधून पण हे गहू वाटून घेऊ शकता. तुम्ही बघू शकता या ठिकाणी माझ्या मम्मीने मिक्सरमध्येच गहू दळून घेतलेले आहेत. तर छानपैकी त्यामधून चीक निघलेला आहे. टाका मम्मी त्याच्यात. तर बघा अशा प्रकारे सर्व गहू या ठिकाणी दळून घेणार आहोत घरच्या घरीच मिक्सरमध्ये. बघू शकता या ठिकाणी सर्व आपले गहू मम्मीने मिक्सरमधून वाटून घेतलेले आहे आणि त्यानंतर आता त्याला पाण्यामधून त्यातला चीक काढण्यासाठी पिळून घेत आहे. अगोदर मम्मीने हाताला थोडंसं तेल या ठिकाणी लावून घेतलेलं आहे. अशा प्रकारे छानपैकी मम्मी हाताने पिळून घेणार आहे आणि उरलेला कोंडा पण अजून एक दुसऱ्या पातेल्यामध्ये पाण्यात स्वच्छ पिळून घेणार आहोत आणि त्यातला चीक सर्व काढून झाल्यानंतर गाळून घेणार आहोत. असं पिळून घ्यायचं आहे आणि जो उरलेला कोंडा आहे त्याचा छानपैकी तुम्ही भाजी पण तयार करू शकता कोंड्याची. अशा प्रकारे बघू शकाल किती पांढरा शुभ्र असा आपला या ठिकाणी चीक निघलेला आहे. दुधापेक्षाही पांढरा या ठिकाणी दिसत आहे. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी माझी मम्मी आणि नानी या ठिकाणी दुसऱ्या पाण्यातील कोंडा पिळत आहे आणि त्यानंतर हा जो पूर्ण चीक आहे तो आपण गाळून घेणार आहोत अशा प्रकारे. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी एवढा अर्धा पातीला आपलं चीक तयार झालेला आहे. तो आता छानपैकी गाळून घेऊ. तुम्ही बघू शकता या ठिकाणी एक ही पिठाची चाळण घेतलेली आहे बारीक सुजीची आणि ही जी आपण पुरण गाळतो ती, जेणेकरून आपला जो कोंडा आहे तो खाली जाणार नाही. आता यांनी आपण चीक गाळून घेणार आहोत. तर अशा प्रकारे सर्व चीक या ठिकाणी गाळून घेणार आहोत.
तर तुम्ही बघू शकाल या ठिकाणी छानपैकी आपला चीक तयार करून झालेला आहे. आता आपण हा असाच झाकण ठेवून रात्रभर ठेवणार आहोत आणि त्यानंतर सकाळी ते स्वच्छ परत एकदा गाळून त्याच्या छानपैकी कुरड्या तयार करणार आहोत. तर आपली सकाळ झालेली आहे आणि या ठिकाणी चीक तुम्ही बघू शकता, असा जो आपण चीक ज्यामध्ये ठेवला होता असा बादलीमध्ये तो असा घट्ट झालेला आहे. आपण आता चीक बनवताना तो फोडून घेणार आहोत. चला तर आता आधण कसं ठेवायचं ते बघू. या ठिकाणी एक पातेल्यामध्ये चुलीवरती आधण ठेवलेलं आहे. तर ह्या आदनामध्ये या ठिकाणी 1.5 कळशी पाणी घेतलेलं आहे. आपण हे 1.5 कळशी जरी घेतलं आहे ते जास्त होणार आहे, नंतर लागेल. त्यामुळे आता पूर्ण पाणी गरम झाल्यानंतर त्यामधून अर्धी कळशी पाणी परत काढून घेणार आहोत. आता अगोदर फक्त पाणी या ठिकाणी गरम करत आहोत आणि त्यानंतर त्यामध्ये मीठ आणि थोडंसं तेल घालून घेणार आहोत. चला आता तर या पाण्याला उकळी येऊन द्यायची आहे. आपला जो चीक आहे तो या ठिकाणी असा फोडून घेतलेला आहे, कारण की त्याचे गोळे तयार झाले होते. आता परत पुन्हा एकदा बारीक चाळणीने आपण त्याला गाळून घेऊ. तर अशा प्रकारे परत सुजीची चाळण लावून पुन्हा एकदा चीक गाळून घ्यायचा आहे, जेणेकरून त्यामध्ये काही जर गव्हाचे त्याच्यावरचं जर कवर गेलेला असेल तर तो निघून जाईल. बघू शकाल खूप छान घट्ट असा आपला चीक या ठिकाणी तयार आहे. आता हटून घ्यायचं आहे गाळून घेतल्यानंतर. तुम्ही बघू शकाल जे गव्हाचे बाहेरचं जे आवरण असतं ते कसं चाळणीमध्ये निघलेलं आहे. काही घाण असेल तर ती निघून जाते. तर एवढा अर्ध पातीला आपला प्युअर चीक या ठिकाणी तयार झालेला आहे. अगोदर ठेवताना जास्त ठेवलं होतं, त्यामुळे आता आपण त्यातलं काही पाणी काढून घेणार आहोत. मम्मी या ठिकाणी ते आदन काढून घेत आहे. आणि या आदनामध्ये थोडंसं तेल घालून घेणार आहोत. त्याचबरोबर मीठ, बघू शकाल आदन आपलं परत एकदा तेल आणि मीठ घालून घेतल्यानंतर परत आपण चांगल्या प्रकारे उकळून देणार आहोत त्याला. चीक हटवून घेऊ. मम्मी हटवून घेत आहे आणि आजी या ठिकाणी चीक त्यामध्ये ओतत आहे. अशा प्रकारे चीक तयार करून घ्यायचा आहे. प्रकारे बघा तुम्ही चीक फास्ट हटवायचा आहे, जेणेकरून त्यामध्ये त्याचे गोळे तयार होणार नाही.
आता थोडंसं जे आपण चीक घालून घेतलं होतं त्यामध्ये पाणी थोडंसं गरम. बघू शकाल खूप छान असा चिक या ठिकाणी पांढरा अशा प्रकारे चिक शिजेपर्यंत 5 ते 10 मिनिट त्याला छानपैकी हटवून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचे गोळे तयार होणार नाही. खूप जास्त घट्टही नाही आणि खूप जास्त पातळ नाही, अशा प्रकारे त्याला हटवत राहायचं आहे. अशा प्रकारे आपला चीक जवळपास तयार होत आलेला आहे. तुम्ही बघू शकाल खूप पांढरा शुभ्र चीक या ठिकाणी तयार आहे. शिजला कसं हे समजण्यासाठी चाटू वरती धरून असा तुटतोय की नाही ते बघायचं आहे. जर तुटत असेल तर आपला चीक या ठिकाणी तयार आहे. आपल्या सोऱ्याला या ठिकाणी तो चीक चिटकू नये म्हणून आपण या ठिकाणी अगोदर त्याला तेल लावून घेत आहोत आणि लगेच आपण आता कुरडया तयार करणार. तुम्ही बघू शकता आपला चीक या ठिकाणी तयार आहे. आता लगेच सोऱ्यामध्ये घास भरून कुरडई तयार करणार आहोत. प्रकारे काही जण हाताचा जो सोरा असतो हात कुरडईचा तो पण वापरू शकतात, पण आमच्या गावाकडे हाच सोऱ्या वापरून कुरडया तयार करतात. भरपूर कुरडया अशा एकदा सोऱ्या भरल्यानंतर निघतात. प्रकारे कुरडई तयार आहे. हे बघा वरतून दाबल्यानंतर बघू शकाल खूप छान अशा पांढऱ्या शुभ्र कुरडया आपल्या या ठिकाणी तयार आहे. तर चला आता आपण त्यांना टाकून घेऊ. त्यासाठी कागद घेतलेला आहे. तुम्ही काडाचाही वापर करू शकता, परंतु खूप वारे असल्यामुळे काड घेतलेला नाही. या ठिकाणी कागदावरतीच कुरडया टाकलेल्या आहे. वाऱ्याने तो काड, गव्हाचा काड असतो तो उडून जाईल, त्यामुळे कागदावरतीच कुरडया टाकलेल्या आहे. तर अशा प्रकारे मी कुरडई तुम्हाला चाळून दाखवत आहे. बस तुम्ही बघू शकाल खूप छान पांढऱ्या शुभ्र आपल्या कुरडया या ठिकाणी तयार आहे. बघू शकाल अशा प्रकारे. अजून पूर्णतः वाळलेलं नाही तरी पण मी तुम्हाला एक कुरडई काढून दाखवते. हे बघा अशा प्रकारे पांढरी शुभ्र खूप छान अशी आपली कुरडई तयार आहे. तर अशा प्रकारे तयार आहे झटकन आणि पटकन अशा कुरडया. तर तुम्ही पण अशा कुरडया नक्की तयार करून बघा आणि माझ्या कुरडया कशा झाल्या त्या कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. तर अशा नवनवीन रेसिपीज करता आणि एंटरटेनमेंट व्हिडिओज करता Pramila's Life या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.